Jan swatantra News च्या माध्यमातून वेगवेगळ्या उमेदवारांची आम्ही तुम्हाला भेट घालून आणत आहोत. सध्या माझ्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये उभे असलेल्या आणि आमच्या खास मैत्रीण संगीताताई आत्राम. ताई, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, मला जाणून घ्यायचं आहे की प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आतापर्यंत म्हणजे आता चार वर्ष तर प्रशासनाचं शासन होतं, ह्या सगळ्या काळामध्ये या प्रभागामधले कोणकोणते कामं सध्या रखडलेले आहेत?
या प्रभागामध्ये जवळपास सगळेच कामं रखडले झालेले. म्हणजे नऊ वर्ष झाले समजा, पाच वर्ष नगरसेवक होते आणि चार वर्ष पुन्हा निवडणुका नाही लागल्यात. त्यामुळे रस्त्याचा तिथे प्रॉब्लेमच आहे आणि स्वच्छता, कचरा वगैरे असतो. नाल्यांचा तर बरं भरपूर आहे, सर्व्हिस गल्ली वगैरे अजून झालेले नाही, बरेच आहे. आणि असा बगीचा वगैरे शुभ म्हटलं तसं काहीच झालेलं नाही. फक्त आम्ही आता हा सध्या हा बाहेर आहे छोटा एक, तोच तेवढा ओपन स्पेस आणि सभागृह झाले आहे आणि दुसरा वार्डात कुठलाच विकास झालेला नाही.
तुम्ही या धनुष्यबाण या निशाणीवर म्हणजे शिंदे सेनेतनं तुम्ही उभ्या राहिलेल्या आहेत, तर ही उमेदवारी म्हणजे शिंदे सेनेच्या माध्यमातून तुम्हाला काय जनतेला सांगावं असं वाटतं की का त्यांनी धनुष्यबाण निवडून द्यावा?
मला फक्त जनतेला एवढं सांगायचं वाटते की त्यांनी शिंदे सेनेचा धनुष्यबाणच निवडून द्यावा, कारण धनुष्यबाण हा सत्तेतला पक्ष आहे. आणि जर आपल्याला विकास करायचा असेल तर आता नवीन लोक, आता इतके वर्ष झाले जर जुने टर्म येऊन गेलेत नगरसेवक, त्यांनी आपल्या एरियाचा काहीच विकास नाही केला. जर आपल्या एरियाचा विकास करायचा असेल, आपल्या एरियाला पुढे न्यायला लागेल, सुशोभीकरण करायचं असेल तर आपण शिंदेच्या सेनेला धनुष्यबाणालाच निवडून दिले पाहिजे, तेव्हाच आपल्या एरियाचा विकास होईल.
बिलकुल. तर आता समजा या चिन्हावरून शिंदे सेनेमधून तुम्ही जर निवडून आला तर प्रभागासाठी तुम्हाला काय नवीन उपक्रम करायची इच्छा आहे?
अं, समजा मी या निवडून आले धनुष्यबाणावर तर मी जितके ओपन स्पेस आहे त्याचं शुभ शुभ सोयीकरण करेल. आणि आता जे म्हातारे माणसं आहेत त्यांना फिरायला असं फिरायला जागा नाही आहे, ते शाळेच्या तिकडे जावं लागतं रस्त्याने, तर त्यांच्यासाठी वॉकिंग ट्रॅक वगैरे करेल. आणि मुलांना खेळणी वगैरे, आता संध्याकाळ झाली की लहान मुलं फक्त मोबाईल, आईवडील मोबाईल देऊन देतात त्यांना, कारण दुसरा खेळण्यासाठी पर्यायच नसतो त्यांना.
बरोबर.
कारण छोटे छोटे रस्ते आहे रस्ते आहेत तिथे पण सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे, त्यामुळे जागांची खूप कमतरता आहे. त्यासाठी मी सर्वात प्रथम ओपन स्पेसला डेव्हलपमेंट करेल, मुलांना खेळण्या खेळासाठी वगैरे सगळं खेळणे वगैरे लावून त्यांना तिथे खेळता येईल असं व्यवस्था करेल.
बिलकुल. नाही, हा तुमचा प्रभाग क्रमांक एकोणीस कुठपर्यंत पसरलेला आहे?
हा प्रभाग आपला जो खडकीचा पूल आहे त्याच्या गल्लीकडे पूर्ण पाटील दूध डेअरी वगैरे ते आहे. आणि यावेळेस इतकं म्हणजे हे झालं की माझ्याच वार्डातले जवळपास तीनशे सात क्रमांकाची यादी पूर्ण वीस मध्ये गेलेली आहे. आणि जो आता जो वीसचा काही भाग आहे तो सुद्धा माझ्या वार्डात आलेला आहे.
बापरे.
आदर्श कॉलनी आहे तिथले काही मतं आलेले आहे, I T I colony आहे तिथलेही मत आले. त्यामुळे यादीमध्ये इतका घोळ झालेला यावेळेस आहे की आम्हाला ते कुठे कुठे आहे ते शोधावं लागत आहे. कारण आमचा प्रभाग कसा पाटील दूध डेअरीच्या अलीकडे एक मेडिकल आहे तिथपर्यंतच आहे, पण जो सगळ्या यादीमध्ये जो घोळ झाला आहे त्याच्यामुळे आम्हाला तो सगळ्यांना लोकांपर्यंत पोहोचताना आमची खूप धमचाक होत आहे. कारण आपल्या त्या प्रभागात काहीच नसतं आहे, जो आपला प्रभाग आहे तो ओळखीचा असतो आणि त्यांना आम्हाला त्या यादीमध्ये त्यांचे नावं शोधा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्याच्यासाठी आम्हाला थोडासा जास्त वेळ लागत आहे.
बरं. आणि आता ह्या सगळ्या गोंधळामध्ये तुम्ही कशा पद्धतीने ही तयारी केली आहे? कशा पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहात?
आम्ही रोज सकाळी लगेच म्हणजे नऊ साडेनऊला घरून निघतो आणि आमचं एकच मिशन आहे की प्रत्येकाच्या दारापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. त्यांनी आपला आमचा चेहरा पाहिला पाहिजे. असं नको म्हणायला की आमचे उमेदवार आमच्या दारापर्यंत येऊन नाही गेले.
बिलकुल. तुमच्या ह्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर ह्या होत्या शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक एकोणीस साठी संगीताताई आत्राम. आणि यासोबतच जर तुम्हाला ह्या निवडणुकीविषयी अधिक ताज्या घडामोडी जाणून घ्यायचा असेल तर बघत राहा Jan swatantra News.